राज्यसेवा पूर्वचा पेपर झाला, मनासारखा स्कोर आला नाही, वाटलं संयुक्त पूर्वला तरी चांगला स्कोर येईल, तिथेही कुठेतरी असं वाटतं की प्रिलिम्स पास होईल का नाही, वय वाढलेलं आहे, अटेम्प्ट वाढलेले आहेत, काही करून पोस्ट पाहिजे. आता आपल्याला एखाद्या पोस्टची गरज आहे, तर एक आशा आपल्याला ठिकाणी दिसते संयुक्त पूर्व परीक्षा गट क 2024 जी मे 2025 मध्ये होणार आहे. नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या MPSC exam मंत्राच्या प्लॅटफॉर्मवर. मी डॉक्टर अजित दिगंबर काकडे तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. तर ग्रुप सीची जी काही येणारी प्रिलिम्स आहे त्या अनुषंगानं MPSC exam मंत्राचे जे काही इनिशिएटिव्ह आहेत त्याबद्दल बेसिक माहितीसाठी हा व्हिडिओ आहे. बऱ्याच जणांना निराशा या ठिकाणी झाली की संयुक्त पूर्व परीक्षेचा कम्पॅरेटिव्हली इझी पेपर होता, पण आपल्याला कुठेतरी पाहिजे तेवढे मार्क आपल्याला जसं वाटतं की पास होण्यासारखे ते आपल्याला मिळालेले नाही आहेत, किंवा आपले थोडेसे बॉर्डरला मार्क आहेत की ग्रुप बी प्रिलिम्स क्लिअर होईल का नाही माहीत नाही, आणि एक संधी आपल्याला ग्रुप सीच्या माध्यमातून नोकरी मिळवण्याची आहे ती हातातून घालवायची नाहीये. त्यासाठी आपल्याला काय काय करता येईल या अनुषंगानं आपल्या बॅचेस तुम्हाला त्या ठिकाणी हेल्पफुल राहू शकतात. तर त्या अनुषंगानं विचार करत असताना संयुक्त <clears throat> गट क पूर्व परीक्षा 2024 साठी ज्या काय बॅचेस आपल्या अवेलेबल आहेत त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे प्रिलिम्स अप्रोचचे बॅच तुम्ही बघितलं असेल, विद्यार्थ्यांचे मार्क अप्रोचच्या बॅच नंतर कसे वाढलेत. इव्हन शेवटच्या 8 दिवसामध्ये आपण एक छोटीशी बॅच लॉन्च केली होती, त्याचा एक खूप चांगला प्रतिसाद आणि फायदा विद्यार्थ्यांना परीक्षेमध्ये झाला. या अनुषंगाने आपण एक बॅच त्या ठिकाणी लॉन्च करतोय. P2P ची टेस्ट सिरीज जी आपली ऑलरेडी आहे संयुक्त ग्रुप बी ची, ती पण आहे. त्यासोबत सोबतच करंट अफेअर्सची पण बॅच आपल्या त्या ठिकाणी आहे. बघा, <clears throat> या अनुषंगाने विचार करत असताना खूप जणांना अभ्यास करूनही मार्क आले नाहीत. मला असं वाटतं कुठेतरी समस्या त्याच असतात, प्रॉब्लेम तोच असतो की वय वाढलेलं असतं, अभ्यास वाढतो तरी मार्क वाढत नाहीत, रिझल्ट येत नाहीत, त्याचं एक टेन्शन असतं, एन्झायटी असते आणि त्या प्रेशरमध्ये सिली मिस्टेक्स होतात, अनफोर्स एरर्स होतात आणि कुठेतरी आपण परत त्याच त्याच लेवलला त्याच त्याच स्कोअरला अडकतो. असं वाटतं होईल की नाही, पहिल्या कीची वाट बघा, दुसऱ्या कीची वाट बघा, रिझल्टची वाट बघा, याच्यात वेळ निघून जातो. कधी कधी पास झाल्यानंतर मग मेन्सला परत सिलेक्शन होत नाही. मला असं वाटतं या अनुषंगानं सगळ्यात महत्त्वाची आणि कट ऑफ वाढवणारी, विद्यार्थ्यांना प्रचंड फायदा देणारी जी बॅच आहे आपली राईट लॉजिकल अप्रोच, ठोकताळे अभ्यासाच्या पलीकडचे, तर ही आपण संयुक्त पूर्व 2024 जी आहे ग्रुप सी, संयुक्त पूर्व ग्रुप सी 2024 परीक्षेसाठी पण आपण नवीन बॅच लॉन्च करतोय, जे आपण ग्रुप बी साठी केली होती. त्याच्यामध्ये आपण ग्रुप सीचे पेपर बरेचसे घेतले नव्हते. आता ग्रुप सीच्या पेपरला समोर ठेवून आपण एक बॅच नवीन लॉन्च करत आहोत. या बॅचची फीस काही खूप जास्त असणार नाही, मला असं वाटते एक 500च्या आसपास काहीतरी फीस असेल. मी 1-2 दिवसामध्ये उद्या किंवा परवा ही लॉन्च करेल, कदाचित आज रात्रीपर्यंत पण तुम्हाला ॲपवर बघायला मिळेल. आणि या बॅचमध्ये काय काय असणार आहे ऑलरेडी सगळ्यांना माहिती आहे, याचे डेमो व्हिडिओज पण यूट्यूबवर अवेलेबल आहेत. बाकी सगळी माहिती तुम्हाला या ठिकाणी दिली आहे. याच्यामध्ये आपण बेसिकली थोडक्यात सांगतो काय करतो, तर प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स जे झालेले असतात ते लॉजिकली कसे सोडवायचे, म्हणजे जेव्हा आपला अभ्यास कमी पडतो, आपली कन्सेप्च्युअल क्लॅरिटी कमी पडते, जेव्हा आपली अंडरस्टँडिंग कमी पडते आणि आपल्याला तो प्रश्न बरोबर आणायचा असतो, त्यावेळेस प्रश्नामध्ये दिलेली काही माहिती म्हणा, ऑप्शनचे एलिमिनेशन म्हणा किंवा शब्दांच्या अर्थानं मिळणारे हिंट म्हणा, ज्याला आपण इटायमॉलॉजी म्हणतो किंवा ज्याला ॲट्रिब्यूट्स ऑफ क्वेश्चन, प्रश्नामध्ये काहीतरी एखादी हिंट दिलेली असते. प्रश्न आता एका विद्यार्थिनीने जो एक शेअर केला होता की प्रश्नामध्ये फॉरेक्स दिसलं, तिसऱ्या ऑप्शनमध्ये फॉरेक्स दिसलं, उत्तर मार्क केलं बरोबर, फॉर्च्युनेटली तो प्रश्न बरोबर आला. तुम्ही Combine मधले बरेचसे प्रश्न बघितले असेल की जे अप्रोचनं विद्यार्थ्यांनी सोडवले. एका विद्यार्थ्यांनी करंटचे 10 प्रश्न अटेम्प्ट घेतले, ते 6 प्रश्न बरोबर आले. ते कशामुळे? हे ठोकताळे अभ्यासाच्या पलीकडचे किंवा जो अप्रोच ज्याला आपण म्हणतो त्या अप्रोचनं सोडवले. वास्तव कुठेतरी ग्रुप सी मध्ये जर अनफॉर्च्युनेटली करंट अवघड आलं किंवा सायन्स अवघड आलं, विज्ञान अवघड आलं किंवा पॉलिटी अवघड आलं, अर्थशास्त्र, तर कुठेतरी तुम्हाला एक हाताशी काहीतरी आपल्या पाहिजे. या अर्थानं ह्या अप्रोचचा बॅचचा खूप फायदा होऊ शकतो. <clears throat> आणि आपण जर ग्रुप सीचा जर बघितला, सहसा पेपर सोपा होतो, मेरिट खूप जास्त हाय जातं आपण जर कम्पॅरेटिव्ह ग्रुप बीच्या सोबत कम्पॅरिझन केलं तर. त्यामुळे मला वाटतं कुठेतरी कमी मार्क घेऊन चालणार नाही, तिथे आपल्याला चांगलेच मार्क मिळाले पाहिजे. आणि ते चांगले मार्क मिळवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला जे ठरणार आहे ते म्हणजे राईट लॉजिकल अप्रोच बॅच. याच्यामध्ये आपण मागच्या कमीत कमी एक 5-7 वर्षाचे तरी प्रश्न डिस्कस करूयात. ग्रुप सीला आपण 12 पासूनचे घेतले होते, इथे आपण तो प्रयत्न करूया की 2012 ते 2023 पर्यंतचे झालेले सगळे पेपर आपण ग्रुप सी प्रिलिम्सचे जे आहेत तर ते कव्हर करण्याचा प्रयत्न करू, त्यातले प्रश्न लॉजिकली सोडवण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून तुमचा तो अप्रोच डेव्हलप होईल, तुमचं ते लॉजिक बिल्ड होईल आणि न <clears throat> येणारे प्रश्न पण ॲक्युरेटली तुम्हाला पेपरमध्ये सोडवता येतील आणि कुठेतरी एक 4-5 मार्काचा, 7-8 मार्कांचा, 10 मार्काचा, 15 मार्काचा फायदा त्या ठिकाणी तुम्हाला होऊ शकतो. तर ही अप्रोचची बॅच, याच्याबद्दल फार जास्त बोलण्याची गरज नाही, सगळ्यांना त्याबद्दल माहिती आहे. दुसरी बघा, आपण ग्रुप बी साठी एक नवीन इनिशिएटिव्ह चालू केला होता, जो राज्यसेवेपासून चालू केला, P2P, practice to persist. P2P म्हणजे काय? Practice to persist. Practice to persist नावानं आपण एक इनिशिएटिव्ह केला होता संयुक्त पूर्वसाठी. तर हा संयुक्त ग्रुप बी आणि ग्रुप सी दोघांना पण मिळून आपण तयार केलेला होता. पण नंतर नंतर ग्रुप सी ची परीक्षा एवढी लांब गेली, याच्यामध्ये ग्रुप सी कुठेतरी मागे पडली. पण हा ॲक्च्युअल मध्ये आपण जेव्हा चालू केला होता तेव्हा तो दोन्ही परीक्षांना समोर ठेवून केला होता, ग्रुप बी आणि ग्रुप सी, कारण 23चा पेपर एकच झाला होता. त्यामुळं जवळपास कुठेतरी त्याची तयारी करणं, सोर्सेस, पेपरची पद्धत बऱ्यापैकी सारखी आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळाली. आणि मग आता ग्रुप बीला तर आपल्याला प्रचंड याचा फायदा झाला, तसाच फायदा ग्रुप सीला पण होणार आहे. त्यामुळे आपण ही जी बॅच होती P2Pची ग्रुप बीची, तीच कंटिन्यू करतोय ग्रुप सीच्या येणाऱ्या परीक्षेसाठी. तर मग याच्यामध्ये ऑलरेडी सगळे प्रश्न टाकून झालेले आहेत प्रत्येक विषयाचे. समजा भूगोलाचे 360 प्रश्न, इतिहासाचे 329, राज्यव्यवस्थेचे 300, सामान्य विज्ञानचे 260. याच्यामध्ये आपण प्लस अजून 101 प्रश्न ऍड करू, जेणेकरून तुम्हाला विज्ञानाला अजून फायदा होईल. अर्थव्यवस्थेचे 240, चालू घडामोडीचे 500. तर हे प्रश्न ऑलरेडी झालेत. आता याच्यामध्ये नवीन प्रश्न आपण टाकूयात चालू घडामोडीमध्ये, कारण काय झालंय की हा जो पॅटर्न अँड ट्रेंड होता हा नवीन आलाय चालू घडामोडीमध्ये. म्हणजे जवळपास एक साधारण जर तुम्ही विचार केला तर कुठेतरी 2000 प्लस प्रश्न आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळणार आहेत. रिव्हिजनसाठीची PDF आता ऑलरेडी सगळ्या PDF available आहेत, डायरेक्टली PDF जरी वापरल्या तरी चालेल. पण माझं स्पष्ट म्हणणं राहील, ज्यांनी आतापर्यंत ही बॅच घेतलेली नाही त्यांनी टेलिग्रामवर जाऊन ते प्रश्न सोडवा. ते प्रश्न सोडून तिथे जे काय तुम्हाला चुका कळतील त्या चुकांवर काम करा आणि रिव्हिजनसाठी PDFचा वापर करा. आता याच्यामध्ये राहिलेले आपण व्हिडिओ स्वरूपामध्ये ते एक्सप्लेनेशन पण <clears throat> cover करण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून तुम्हाला <clears throat> हे रिव्हिजनच्या वेळेस बऱ्याचशा नवीन गोष्टी त्या ठिकाणी कळतील. तर त्या अनुषंगानं ग्रुप सी साठी ही पण जी बॅच आहे P2Pची ती तुम्हाला 100% फायदेशीर असणार आहे. आणि संयुक्त पूर्व परीक्षा गट ब 2 फेब्रुवारी जी झाली त्याच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल P2Pचं प्रचंड रिफ्लेक्शन आपल्याला पेपरमध्ये बघितलं. म्हणजे जिओग्राफीमध्ये 10 पैकी 8-8 प्रश्न, एकदम लिमिटेड कंटेंट आहे बघा. हे काही प्रश्न काही खूप 1000-2000 प्रश्न नाही आहेत किंवा याच्यामध्ये हजार हजार पेजचे पुस्तकं नाही आहेत, एकदम लिमिटेड. कधी कधी 100 पेजची 50 पेजची पण PDF आहे आपली. त्याच्यामधून तुम्हाला 10 पैकी 8-8 म्हणजे 80% प्रश्न कव्हर होणं आणि ते पण अवघड अवघड प्रश्न कव्हर होणं, मला असं वाटतं ही कुठेतरी खूप महत्वाची गोष्ट आहे. आपला जो अजेंडा असतो नेहमीचा की मिनिमम कंटेंट मॅक्झिमम रिफ्लेक्शन, कमीत कमी अभ्यासातून जास्तीत जास्त मार्क आपल्याला कसे मिळतील याच्या आधारावर आणि P2Pच्या प्रचंड प्रतिसादानंतर आणि प्रचंड रिफ्लेक्शन नंतर आपण आता OTP पण मेनसाठी चालू केले ग्रुप बीच्या. आणि सेम जी प्रिकर्सर आहे त्या OTPची ती हीच आहे की P2P batch, ज्याला विद्यार्थ्यांनी भरभरून प्रतिसाद दिला आणि ज्याचं रिफ्लेक्शन पण आपल्या पेपरमध्ये राज्यसेवेच्या पण बघायला मिळालं आणि संयुक्त पूर्वच्या. तर सेम आपण ही बॅच काय करतोय, कंटिन्यू करतोय. <clears throat> या बॅचची फीस आता मात्र आपण कमी करतोय ग्रुप सी मध्ये. तर या बॅचची जवळपास एक मला वाटतं <clears throat> 500च्या आसपास किंवा काहीतरी असेल. मी आज नवीन बॅच लॉन्च करेल तेव्हा ते ॲपवर तुम्हाला बघायला, आपलं जे मेड सिम्पल ॲप आहे ज्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये आणि वेगळ्या ठिकाणी आपल्या चॅनलवर पण बघायला मिळते, तिथे तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर <clears throat> महत्वाची बॅच बघा, ही का महत्वाची आहे? चाला घडामोडीच्या तुम्ही बघितलं असेल की नवीन ट्रेंड आणि पॅटर्न त्या ठिकाणी आला आणि कोपऱ्या कोपऱ्यातले अवघड अवघड प्रश्न त्या ठिकाणी आणि जुने जुने प्रश्न आयोगाने विचारले आणि कुठेतरी करंटमध्ये सगळ्यांना जे 12-13 पर्यंत पडायचे ते कुठेतरी 5 आणि 7 मार्कांवर आलं. त्यातही अप्रोचमुळे खूप लोकांना 2-2 3-3 प्रश्न एक्स्ट्रा बरोबर आले. अदरवाईज खूप <clears throat> ज्यांनी अप्रोचच्या बॅच केल्या नाही, <clears throat> अप्रोचचा वापर केला नाही, त्यांचं पानिपत करंट अफेअर्समध्ये झाले. त्यामुळे करंट अफेअर्सला एकदम नवीन ट्रेंड आणि पॅटर्ननुसार आपण काय करतोय, मंथली व्हिडिओची ही जी बॅच आहे ती लॉन्च करतोय ग्रुप सी साठी. याच्यामध्ये तुम्हाला रिव्हिजनसाठी PDF असणार आहेत, त्या PDF मध्ये पिक्टोरियल्स तुम्हाला बघायला मिळतील. याच्यामध्ये P2P चे प्रश्न पण आपण नवीन पद्धतीने देतोय आणि नवीन एक इनिशिएटिव्ह आपण चालू केला ठळक बातम्या, तो पण याच्यामध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न करू. ठळक बातम्याचा सगळ्यात मोठा फायदा तुम्हाला काय, याच्यामध्ये डेलीच्या ज्या छोट्या मोठ्या घटना, छोट्या मोठ्या घडामोडी आहेत त्या पण कव्हर होतील. जर कदाचित ग्रुप सी ला पण करंट अफेअर्स अवघड काढण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला याचा प्रचंड फायदा ह्या ठळक बातम्यांचा त्याच्यामध्ये होणार आहे, जे आपण त्याच्यामध्ये इन्क्लूड करू. आणि ह्या बॅचचं नाव जे आहे current capsule by doctor Ajit 2025 नावानं असणार आहे. याच्यामध्ये 1 ते 1.5 वर्षाचं करंट आपण त्या ठिकाणी कव्हर करण्याचा प्रयत्न करूया.
पिक्टोरियल ग्राफिक्स तर असतात आणि आपले व्हिडिओ सगळे स्टोरी बेस्ड असतात, ज्याच्यामध्ये तुम्हाला इंटरेस्टिंग गोष्टी ऐकायला मिळतात आणि त्या तुमच्या लक्षात राहतात. यूट्यूबवर तुम्ही डेमो व्हिडिओ बघू शकता, त्याच्यामध्ये पण खूप चांगल्या चांगल्या कमेंट्स विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी दिलेल्या होत्या. तर या बॅचची जी फीस आहे तर ती 500 रुपये आहे. ऑफर जेव्हा चालू असतं डिस्काउंट तेव्हा तुम्ही ती घेऊ शकता. व्हॅलिडिटी 6 महिने आणि व्ह्यू 4 असतात व्हिडिओला जे आहेत आपल्या त्या. याच्या व्यतिरिक्त तयारी करत असताना अजून एक नवीन इनिशिएटिव्ह आपण ग्रुप बी साठी पण चालू करतोय आणि ग्रुप सी साठी पण चालू करतोय, ज्याच्यामध्ये तुम्हाला डेलीचा रिपोर्टिंग त्या ठिकाणी करावा लागणार आहे. म्हणजे <clears throat> जे आपण चालू केलं होतं ग्राउंड झिरोचा, याच्याबद्दल डिटेल जेव्हा लॉन्च करेल मी, त्याची फीस आपली अजिबात फार जास्त नसते, 100, 150, 200 रुपये. फक्त हे फ्री ठेवण्याचं कारण काय, फ्री ठेवलं की सिरियसनेस नेत नाही माणसं, विद्यार्थी जे ते सिरियसली घेत नाहीत. सिरियसली घेण्यासाठी काहीतरी नॉमिनल फीस ठेवावी म्हणून आपण या ग्राउंड झिरोला ठेवतोय की जेणेकरून तुम्हाला एक डिसिप्लिन लागावी, वेळेच्या वेळेत तुम्ही तुमचा अभ्यास कंप्लीट केला पाहिजे आणि लाजगाज का होईना तुम्ही त्या ठिकाणी बसले पाहिजे अभ्यासासाठी आणि तो पूर्ण केला पाहिजे. बऱ्याच वेळेला आपण टार्गेट खूप चांगले तयार करतो पण कंप्लीट करत नाही, कंप्लीट होत नाही, आपल्याला विचारणारं कोण नसतं, आपल्याला कोणाला सांगायचं नसतं. त्यामुळे एक अकाउंटेबिलिटी, रिस्पॉन्सिबिलिटी तयार करण्यासाठी आपण ग्राउंड झिरोचा इनिशिएटिव्ह आणला होता. याच्याबद्दल माहिती ऑलरेडी मी खूप व्हिडिओमधून दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. ग्राउंड झिरो पण आपण एक ग्रुप सी ला डायरेक्शन देण्यासाठी किंवा विद्यार्थ्यांना बऱ्याच वेळेला कळतं की अभ्यास होत नाही, हे होत नाही, ते होत नाही, ह्या सगळ्यांवर मात करण्यासाठी आपण हा पण नवीन इनिशिएटिव्ह वेगळ्या परीक्षांसाठी करतोय आता. म्हणजे आपल्याकडं संकल्प पेड मेंटरशिप तर चालूच आहे, त्याच्यामध्ये डायरेक्टली ऍक्टिव्ह मेंटर्स असतील. इथे <clears throat> तुम्हाला स्वतःहून रिपोर्ट करायचंय, स्वतःहून सांगायचं मी दिवसभरात काय काशी केली, मी खरंच अभ्यास केलाय का नाही केला, नाही केला तर का नाही केला, केला तर कसा झाला, काय झाला, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला रिपोर्ट करायच्यात. त्यातून तुम्हाला एक कॉन्फिडन्स आणि एक डिसिप्लिन लागण्यासाठी मदत त्या ठिकाणी होऊ शकते. याच्या व्यतिरिक्त अजून काही जरी अडचण असेल तर हा माझा नंबर आहे, ज्याच्यावर तुम्ही ह्या वेळेमध्ये सोमवार ते शुक्रवारमध्ये फोन करू शकता. त्यासाठी तुम्ही बॅच केली पाहिजे किंवा तुम्ही काय गोष्टी केल्या पाहिजे अशा अजिबात गरज नसते. तुम्ही डायरेक्टली बिनधास्तपणे मला फोन करू शकता आणि याच्याविषयी चर्चा करू शकता. ग्रुप सी साठी तुम्हाला 100% गॅरंटी देतो की आपल्या इनिशिएटिव्हमधून तुम्हाला नाही म्हटलं तरी 5 ते 10 मार्कांचा फायदा झाल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही. फक्त तुम्ही प्रामाणिकपणे त्या गोष्टी केल्या पाहिजे. P2Pचे प्रश्न रेग्युलरली सोडवले पाहिजे, त्याच्यावर काम केलं पाहिजे, अप्रोचवर काम केलं पाहिजे, प्रिव्हियस क्वेश्चन सारखे सोडवले पाहिजे, ते लॉजिक स्वतःमध्ये डेव्हलप केलं पाहिजे, राईट. या सगळ्या गोष्टी केल्या तर कुठंतरी जी तुम्हाला पाहिजे ती पोस्ट याच वर्षामध्ये, याच येणाऱ्या काही दिवसामध्ये 100% भेटेल अशी मी अपेक्षा करतो. Thank you very much and all the very best.